आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल सर्वत्र शिवजयंतीची धामधूम सुरू असताना सायंकाळी चार वाजेच्या सुमारास वणीजवळील यशवंतनगर रस्त्यावर तळेगाव या ठिकाणी रऊफ गंभीर खाटीक हे आपल्या दुचाकीवरून दिंडोरीच्या दिशेने जात असताना पाठीमागून येत असलेल्या मेगाफाईन येथील खासगी बसने जोरदार धडक दुचाकी स्वारास दिल्याने रफूक खाटीक वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार तळेगाव यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. दिंडोरी पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास दिंडोरी पोलीस स्टेशन येथे चालू आहे. दरम्यान रात्री उशिरापर्यंत मयत तरुणावरती शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. घरातला कर्ता पुरुष गेल्याने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुरासे.